नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खरं तर आपण अ, कालपासून अ, जे सीना नदीला जो म- महापूर येत आहे त्या संदर्भात आपण अपडेट देत आहोत, रिपोर्टिंग करत आहोत. रात्री रात्री सुद्धा या ठिकाणी अ, तहसीलदार मॅडम असतील किंवा पी I असतील किंवा म्हणजे करमाळा पोलीस प्रशासन असेल, त्यांनी सुद्धा या ठिकाणी सतर्कता दाखवत बॅरिकेटिंग करणं असेल, नागरिकांना विविध सूचना दे- देणं असेल किंवा अ, तहसील कार्यालयाच्या आधिपत्याखाली असलेले महसूल प्रशासनाचे जे जे अधिकारी असतील त्यांना गाव पातळीवर सूचना देणं किंवा पोलीस प्रशासनाच्या आधिपत्याखाली असणारे पोलीस पाटील किंवा इतर त्यांच्या प्रशासन व्यवस्था असेल ते चोखपणे बजावणं, या सर्व गोष्टी हे दोन्ही अ, तहसील आणि पोलीस प्रशासन हे सातत्यानं करत होतं. त्याच अनुषंगाने जसं जसं या ठिकाणी आपण पाहतोय की सीना नदी पात्राचं जसं जसं पाणी वाढत गेलं तसं तसं या ठिकाणी आपण पाहू शकतो की अ, हे जे पाणी आहे हे सध्या नदीपात्र ते पलीकडे आहे. अ, नदीपात्र जे आहे ते पलीकडे आहे, परंतु त्या नदीपात्र नदीपात्रातून हे पाणी सध्या आता बाहेर आलेलं आहे. म्हणजेच हा जो विसर्ग आहे हा लाखोच्या पटीमध्ये सध्या सीना नदीमध्ये सुरू आहे. आणि ह्या कारण की सध्या नदीची तेवढी कॅपॅसिटी नाही आहे, लाखोच्या प्रमाणातली ही कॅपॅसिटी नाही आहे. आणि सध्या आणि हा- याचाच फटका करमाळा तालुक्यातील अनेक गावाला बसलेला दिसून येतोय. आपण काही वेळापूर्वीच जे निलज ग्रामस्थ आहेत ते करमाळा येथील महामुनी मंगल कार्यालय या ठिकाणी जे स- हलवण्यात आलेले आहेत, येथील ज्या महिला असतील कि- किंवा इतर ज्या वयोवृद्ध आहेत त्यांच्या आपण मुलाखती घेतल्या, त्यावेळेस त्यांच्या सुद्धा डोळ्यामध्ये अश्रू तरळले होते. आमचं जे पीक पाणी आहे, आमच्या हातातोंडाला जो आलेला घास आहे तो कुठेतरी आता ह्या पाण्या ह्या महापुरामध्ये त्याचं नुकसान होणार आहे. आ, त्याचप्रमाणे घरातील जे एक एक सदस्य असेल तो सदस्य सध्या जे ह्या हे संगोबा देवस्थान आहे आणि याच्या पलीकडे जर म्हटलं तर पलीकडे निलज हे गाव आहे आणि ह्या निलज गावामध्ये सध्या या निलज गावाचा विषय असा आहे की पलीकडून एक कानोळा नदी येते आणि हे जे आहे हे सीना नदी ह्या याचा संगम त्या ठिकाणी होतोय. त्यामुळे जो पाण्याचा फुगवटा आहे तो थेट निलज निलज गावापर्यंत जातो. त्यामुळे त्या ठिकाणच्या जे जे काय गाव आहे त्यांना फटका या ह्या सर्व परिस्थितीचा बसताना आपल्याला दिसून येतोय. त्यामुळं जे प्रशासन कालपासून सांगत होतं की नदीला म- म- महापूर येण्याची शक्यता आहे किंवा सतर्कता बाळगावी, ह्या ज्या सर्व गोष्टी सांगत होतं त्याचाच याचा आता आपल्याला या ठिकाणी प्रत्यय येताना दिसून येतोय. जे या ठिकाणी आपण स्मशानभूमी पाहिली तर ही स्मशानभूमी सुद्धा पूर्णतः पाण्याखाली गेलेली आहे. त्याचप्रमाणे जे संगोबाचं जे मंदिर आहे या संगोबाच्या मंदिर मंदिराच्या पायरी जवळ हे सर्व पाणी आलेलं आहे आणि जो संगोबाचा जो पूल आहे हा पूल स- सर्व काही पाण्याखाली गेलेला आहे. म्हणजेच एकंदरीत हा जो सीना नदीला आलेला महापूर या ठिकाणी आपल्याला दिसून येतोय. सीना नदीचा रौद्रावतार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर जे काही शेतकरी असतील, काही लोक आहेत, ते हा रस्ता ओलांडून पलीकड जा पलीकड जात आहेत, कारण की त्यांचे काही काम असतील हे ते त्यासाठी ते म्हणजे ह्या वाहत्या पाण्यात सुद्धा हे रिस्क घेताना दिसून येत आहेत. तरी प्रशासन सातत्याने ह्या सर्वच गोष्टी सांगत आहे की अशा प्रकारचा कोणताही धोका पत्करू नका. या ठिकाणी मी आमच्या कॅमेरामॅनला विनंती करेन की जर आता आपण जर थोडं पुढे जर आलो तर पलीकडून जी काही तरुण आहेत हे पाणी आता वाहतं पाणी आहे आणि या पाण्यामध्ये मस्ती करत असताना ते ही वाहत्या पाण्यामध्ये पलीकडून मस्ती करत असताना ही जी आहे ती तरुण मंडळी त्या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत, तिथून ये जा करताना दिसून येत आहे. त्यामुळे काय होतंय, जर अशा पा ह्या पाण्यामध्ये जर काही जीवाचा धोका जर संभवला, जे पोलीस प्रशासन किंवा तहसील यांनीच कुठेतरी दुर्लक्ष केलं त्यामुळेच अशा असा प्रकार घडला हे सांगण्यात येईल. परंतु आपण ही आपल्या जीविताची काळजी घेत असताना काही गोष्टी आपण पाळणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आणि जर आपण जर ह्या गोष्टी जर या ठिकाणी आपण पाळत नसेल तर नक्कीच आपल्याला सुद्धा याचा फटका हा बसणार आहे. कारण की नदी सध्या आता पूर्णतः महापुराची जी स्थिती आहे या स्थितीमध्ये आहे. त्यामुळे जोपर्यंत हे जे पाणी आहे ओसरत नाही तोपर्यंत कोणत्याही युवकाने किंवा स्थानिकांनी अशा प्रकारचा धोका कोणीही पत पत्करू नये, एवढीच संघर्ष न्यूज सोलापूरच्या वतीनं सर्वच नागरिक, युवक आणि सर्वांनाच एक आव्हान आहे. तरी हे जे पाणी आहे हे सीना नदीचं पाणी किती वेळात ओसरतंय हे पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. आपलं सध्याचं रिपोर्टिंग सुरू आहे, परंतु या ठिकाणी पाहतो आपण की जे नागरिक आहेत, शे- शेतकरी असतील किंवा येथील त्यांचं जे काही काम असतील तर सध्या ते सुद्धा इथून किंवा पलीकडचे ग्रामस्थ असतील ते इथून सध्या तशाच प्रकारे हे जाताना आपल्याला दिसून येत आहेत. त्यामुळे काय व्हायला लागले, कुठेतरी जीवावर उदार होऊन हे सर्व गोष्टी सुरू आहेत हे आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. तरी परत एकदा आपण नागरिकांना हेच आवाहन करणार आहे की प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं या ठिकाणी पालन केलं पाहिजे आणि काही वेळामध्ये जर हे पाणी ओसरलं तर परत एकदा आपलं जीवन पूर्ववत होणार आहे आणि परत एकदा हा रस्ता मोकळा होणार आहे. त्यामुळे सध्या तरी प्रशासनाला सहकार्य करणं इतकंच आपल्या हातामध्ये आहे हे या ठिकाणी आपल्याला आवर्जून नमूद करावं लागेल. कारण की कडाष्टी, गांगर्डी हे जे धरण आहेत या ठिकाणी जो पाऊस पडलेला आहे त्याचा परिणाम या सीना नदीवर या ठिकाणी आपल्याला दिसून येतोय आणि या ठिकाणी हे जे पाणी आहे त्या प्रमाणात या ठिकाणी प्रवाहित होताना दिसून येते. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे अशा प्रकारे वारंवार प्रशासनाकडून इशारा देण्यात येत आहे.
संघर्ष न्यूज सोलापूरसाठी संगोबा येथून कॅमेरामॅन प्रशांत भोसलेसह सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.